घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 65व्या वर्धापन दिनानिमित्त पोलीस कवायत मैदान येथे झालेल्या मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमात राष्ट्रध्वज फडकावून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिल्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार बोलत होते. यावेळी आमदार बापूसाहेब पठारे, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, पुणे महानगरपालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, जमाबंदी आयुक्त व भूमी अभिलेख संचालक डॉक्टर सुहास दिवसे, पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह, क्रीडा व युवक सेवा आयुक्त सूरज मांढरे, साखर आयुक्त सिद्धाराम सालीमठ, महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर, पीएमआरडीएचे मुख्य कार्यकारी अधिकारी योगेश म्हसे, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, स्वातंत्र्य सैनिक यांच्यासह वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी, विविध विभागाचे ज्येष्ठ अधिकारी, कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 65व्या वर्धापन दिन व जागतिक कामगार दिनाच्या शुभेच्छा देऊन श्री पवार म्हणाले, महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी झालेल्या संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात शहीद झालेल्या महाराष्ट्रवीर सुपुत्रांना अभिवादन करून संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात योगदान दिलेल्या महाराष्ट्रवीरांच्या त्यागाला वंदन करतानाच त्यांच्या कुटुंबियाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. सर्व क्षेत्रात महाराष्ट्राची घोडदौड कायम राखताना सुसंस्कृत राज्य ही महाराष्ट्राची ओळख आणखी ठळक करण्याकरिता सर्वांनी मिळून प्रयत्न करावे, असे आवाहन श्री पवार यांनी केले. उपमुख्यमंत्री श्री पवार यांच्या हस्ते पोलीस महासंचालक सन्मानचिन्ह प्राप्त पोलीस दलातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना सन्मानचिन्ह तसेच गडचिरोली जिल्ह्यातील सेवा बजावलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना विशेष पदक तसेच कामगार विभागातील कर्मचाऱ्यांना विशिष्ट सेवेसाठी प्रोत्साहनात्मक प्रशस्तीपत्रक आणि महसूल विभागातील जिल्हा आदर्श ग्राम महसूल अधिकारी पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी श्री पवार यांनी पोलीस दल, गृहरक्षक दल, नागरी संरक्षण दलाच्या संयुक्त परेड संचलनाचे निरीक्षण केले. यावेळी झालेल्या शानदार संचलनाद्वारे राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी कार्यक्रमास उपस्थित स्वातंत्र्य सैनिकांची भेट घेऊन श्री पवार यांनी शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, साथ मराठी न्यूज, पुणे.